नमस्कार नमस्कार मित्रांनो, तर चालू होतो बघा बाळूमामाला. तर इथं कोल्हापूरमध्ये या मावशी आल्या भेटायला आणि बघा दुकानातल्या दोन भरण्या चक्क्याच्या आणलेल्या खायला.
दुकान आहे मावशीचं आणि इथं हे लोकेशन आहे बघा, महालक्ष्मी मंदिर आहे बघा ह्या साईडला. या हायवेनं त्या हायवेनं आम्ही आलतो, लोकेशन टाकलं इथं थांबायला सांगितलं त्यांनी, थांबलो बघा इथं. बरं आहे का?
बरं आहे बघा, बरं आहे बघा.
बरं आहे का? पाऊस पाणी काय म्हणते? लय पाऊस आहे तुमच्याकडे,
पाऊस भरपूर आजच आहे हा?
लय पाऊस आहे तुमच्याकडे, इकडे सगळं पाणीच आहे दादा.
लय पाऊस आहे आजच, बरं वाटायला ना, लय पाऊस आहे, पाणी शिरले सगळीकडे,
सगळ्या कोल्हापुरात पाणी शिरलं या.
आत ठेवते उघडावर
आजच बरं वाटायले.
मावशीन दोन भरण्या घेऊन मावशी आले.
काय काल
<laughs>
खोबऱ्याची चक्की आहे, शेंगदाण्याची आहे.
मी अमुशे कधी बघितले, नंतर परवाशी बेकरीवाला आलता, त्यावरून घेऊन ठेवलं.
होय.
म्हणलं येतच नाही. पोरग्याला फोन म्हणतो, पोरग म्हणजे आई मी लय काम आहे आज म्हणता.
हा
काय दोन चटणी घेतली होती की तुझ्याच.
हा
मग त्याने म्हणलं आई मला गडबड आहे, मला का लोकेशन टाकाय सांग त्यांनाच म्हणला, फोन करायला सांग. फोन केला तुमचा फोन लागना.
होय ना, पुन्हा केलता की मला फोन आलता की.
मग मिस्त्रीला म्हणलं,
लोकेशन टाकलं की तरी
मग मिस्त्रीला म्हणलं चला घेऊन चला, मला समजतं मला भेटायचं पण आहे, म्हणलं चला म्हणलं.
असू द्या, बाळूमामानं आपली भेट घडवून आणली.
तर काय मला एकतर
योगा योगा या.
सारखं कुठल्या
काय कळत नाही कुठलं वार काय आणि ते नाही काय, म्हणलं असू दे.
<laughs>
मग झोपले काय झोपले
बारकं झोपलंय. हा आता झोपलंय, ती गाडीत सुद्धा थांबत नाही शांत.
सगळ्या गाडीतनं खेळत आलत
पण रात रात्री बारा वाजता तुम्हाला जायला.
होय
बाळूमामाला. आता आम्ही सात सहा सातच्या सातची आरती करतो आणि त्यातनं बाहेर पडायला आम्हाला नऊ दहा वाजते द्या.
डायरेक्ट आज बाळूमामाला जाणार आहे.
मग तुम्ही का आत्मा हे सगळं करताय तुम्ही?
मी आज नाही करणार.
मेतक्याला जातो बरं, आता ह्या बारी नाही जात आता. आता ह्या बारी इथनंच पुला खालनास वळून डायरेक्ट आदमापूरला जाणार आहे. हम्म आपाची वाडी तिकडे पाणी वाटतं नदी
पाणी तिकडं असतंय, तिकडं लागतंय
हो पाणी वाटतं, होय पाणी असतं चिखलात आहे ना.
नदी हो. मग नाही यावेळेस मेतक्याला, आता डायरेक्ट बाळूमामाला जाणार आहे. गेल्या बरं सगळीकडे गेलतो.
हा हा
शे महालक्ष्मी मंदिर बारक मंदिर आहे का?
हा बारकं मंदिर वर एक आहे, वर फुरली ही धाकली आहे.
होय. हा टेकडे तरी दिदीनं आमच्या वाचलं, म्हणलं महालक्ष्मी मंदिर इथं आहे.
हा म्हणजे दहा दहा
तिनं वाचलं, तिनं सांगितलं. मी
येडा मारून आलो रस्ता सात किलोमीटर माघारी आलो.
मार्ग जवळ पडतं तुम्हाला, पण असं बी लांब पडतंय तरी ही बरं वाटतंय. इथलं नवीन माझ्या कुठली माणसं इथून
आम्ही फोन केला तर तुम्ही हे माझं आता काय म्हणलं पुढं आहे अजून. मग पुढे गेलो ते बाळूमामाला वळतो का पुला खालनं, तिथनं पुन्हा रिटर्न आलो बघा.
नाही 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 मी कनेवाडी फाटा लागला तुम्हाला इथं, कनेवाडी फाटा, कनेवाडीला आत गेले की माझं घर आहे त्याचं, इकडं तर राहायला आहे मी, तर माझं दुकान असल्यामुळे मी इकडं असते.
होय होय लागला की.
होय
हा दुकान आहे चहाचं हॉटेल आहे
आम्ही पण नवीन आहे त्यामुळं,
हाय होय.
आम्ही नवीन असल्यामुळे आम्हाला इकडेच काय माहित नाही एवढं.
नवीन नवा. माझं थोरलं ती पोरगं सातवीला होतं तेव्हा मी इथं आले.
होय
होय
इथला पण रस्ता आहे तुम्हाला मिरजेला जायला.
मिर इथनं मिरज जाते
बाजार
हा जाते.
आम्हाला आटपाडीला जायला लागतं.
बाजार कसं आहे हा महिना मंडई आहे सांगली
मग इथनं सांगली, काय ना इचलकरंजी, इचलकरंजीला पण आहे, इचलकरंजी, जयसिंगपूर.
सांगली हो ना,
हा
सांगायला तुम्हाला
शॉर्टकट जवळ पडत.
इथनं सांगली किती आहे?
इथनं जवळ पडतं.
मरुबाजी मंदिर तर आहे
होय.
म्हणजे शॉर्टकट रस्ता आहे.
मोठा आईवळ्याचा काशीनाथ आईवळे म्हणून
असेल आटपाडीतलं माहिती सगळं. आमचं जास्त नाही बाजारला ही मेडिकल
काशीनाथ आयवळे ना तू, काशीनाथ आयवळे माहित आहे का?
असतील.
पुजारी म्हणून होता का नाही?
होय होय
दोन्ही एक दिवशीच वारले, पेपर आलत.
होय होय
काशीनाथ आयवळे आणि वजोबा आयवळे एका दिवसात दोन्ही एका दिवसात मेले, पेपर आलत नाही?
होय होय
ती माझी सासू राहील.
होय होय होय.
हा दोन्ही पण. होय, पोर लहान लहान होता, नवरा दारुडा म्हणून जेव्हा ते बाहेर पडले आई वडिलाकडे घेत झाली.
हा हा हा
मी तिकडे आठवड्यात जात ही माहेर माझ माझ माहेर जात तिथं कामासाठी आलं, इथं तर राहिलो
तुमचं माहेर होतं का इथं?
होय.
असं आलं.
किती वर्ष झाले इकडं?
लय वर झालं दादा, पोर बारकी बारकी होती माझी तेव्हा.
होय.
होय, आता काय केलं जाईल
मावशी चेहऱ्यावर आनंद किती झालाय पुन्हा भेटून.
तुम्हाला करू करू बघते. मित्रला म्हणलं चल मला घेऊन जाऊ म्हणलं, काय करणार पोरगाला दोन वेळ पोरगा म्हणताय आई मला लय काम आहे म्हणला.
हा.
मला खरं तुम्हाला दोघाला बघायचं होतं, खरं खरं सांगाल काय मग
किती किती दिवस झाले व्हिडिओ बघताय?
मी पण येणार नव्हते आज कोल्हापूर मधल्या एका ताईचा फोन आला.
मला व्हिडिओ पण आहे. आई आई अगोदर होती एक महिने तेव्हा पडला आईचा व्हिडिओ आता मला बघायचं नाही, महिना असताना बघायला तो तर दुसरी मग काय तर काम करायला तो आणि सकाळ उठलं तर आईचा टेस्ट झाला, माझा अंग थरथरायला लागलं.
हा हा.
पोरग्याला म्हणलं ही काय रे, तर वारली म्हणला, ती मला वाचा येत नाही ना तेव्हापासून मी होय आईपासून आई असती महिना महिना परत आई वारल्या अगोदर महिना बघतो.
होय. म्हणजे आय असल्यापासून बघताय म्हणा. होय, लय दिवसापासून बघताय.
आणि आता खरं म्हणलं तुमच्या ह्याच्यासाठी मी मोबाईल घेतला. पोरग्याचा जुना मोबाईल मी घेतला, नवीन मोबाईल मिस्त्रीने दिला माझ्या पोरग्याला.
हा.
दोघांनी मोबाईल आज तुमच्यासाठी व्हिडिओ बघितला, ती बघितलं तर मला चेंज पडत नाही. यातलं मला काय कळत नाही, नुसता तुमच्या दोघांचा व्हिडिओ बघते युट्यूबवर, दुसरं काहीच बघायचं नाही मला.
युट्यूब लावा युट्यूब
आम
आणि तुमचे जाव भांडाले मला इकडे दात खवडते, करा करा मारो वाटत त्याच्यासारखं रडते मी.
काय करायचं?
आमच्याकडे कधी येत आहे?
हा आता तुमच्या घरला बघा, तुमच्या घरला आली की आमच्या घरात आणि बोंबलणार.
आमच्याकडे कधी येत आहे? <laughs>
दसऱ्याची जे मी तर
या की मग आल्यावर.
या की तिकडे आले ना.
दसऱ्याची या
मोबाईल नंबर,
आला ना तिकडं
होय
फोन नंबर आहे तुमच्याकडे,
साधारण संध्याकाळला काय या मग.
नाही त्या मसोबाला मला यायचं आहे थोडा, घरातले सारखी म्हणजे त्या मसोबाला जायला पाहिजे, तर कोण नेणार हो?
फोन करून या. आटपाडीत या, न्यायला येतोय तुम्हाला.
तर चालतंय, मी येईन कधी तर
आटपाडीत आल्यावर फोन करा, न्यायला येतो.
हा
मला यायचं आहे.
मुक्कामी या तुम्ही बी या,
मग बघू आता.
मुक्कामी या.
कोण म्हणतं मिस्त्री आहेत आमच्या घरचे, मिस्त्री आहेत, मिस्त्री आहेत ते करतात.
दोघं बी या. होय मिस्तर आहेत.
ते दुकान चहा प्यायला
हा
आठ
आलतं
हा
आटपाडीत आल्यावर कधी पण फोन लावा, न्यायला येतो डायरेक्ट.
का मी कधी पण घरातल्या नाही काय बी म्हटलं तर उभारते.
हा
पोरग दोन पोरं मला खाली
मिस्तर आहेत.
होय.
एम I D C फोरला आहे आणि धाकटा मग गाडीवर आहे, गाडी आहे त्या गाडीवर
हा हा. होय. असं बरं चाललंय आपलं.
काय करायचं कसं काय बरं अहो जेवून गेला असता ना असं तुम्ही बी सुट्टी काढून जेवण करू आपण.
होय
जे जे आम्ही जेवण बांधून
जेवण आणलंय आम्ही काय,
मला तुम्ही जेवण केलेलं ते भाकर केलेलं सगळा व्हिडिओ बघितला आणि परत त्याला फोन केला मी.
आणलंय. होय. ते बांधून सगळं बांधून आणलंय.
भाकरी बटाटा सगळं आणलंय भाकरी.
मी म्हणलं आता यांचा व्हिडिओ आणि आता तासगाव व्हिडिओ ते शेंगा घालतात ते पण व्हिडिओ बघितला तुमचा मी.
होय. हा, मग हे सगळं मग पडेल तेवढं व्हिडिओ बघतो.
व्हिडिओ पण सगळं बघतेच आहे.
कामात नाही एवढा वेळ काढून बघते ते.
परत तुमच्या जावाचा पण बघितला.
हा.
कुणाचं बघत नाही, दोघाचं, दुसरं कुणाचं आहे ती पांढरच बघते हा बाबा, तर ती बघते ना, बघत नाही मी.
हा. हा.
तुमचं एकटं हिड बघते, दुसरं कोणाचं बघत नाही. बघून बघून डोळे दुखतात, चष्मा लागला
हा, मला बी लागलाय चष्मा, घालत नाही मी.
तुमचा लागला बघितलाय तर त्याला कंट्रोल घालायचं काय, कंट्रोल घातला तर नंबर लागला.
असू द्या, आम- आमच्या घरी आवर्जून या माही झालं,
काय होतं माहितीये का, इथं दुखतोय ते अडकला.
हा ये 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 काहीतरी येऊया.
आमच्या घरी आवर्जून या माही झालं. हं.
आम्ही आवर्जून आलो म्हणलं आता त्यांनी एवढं आपलं नाव काढते तेव्हा भेटूया.
नाही एवढं माझ्यासाठी आला तर लय भारी झालं, खरोखर लय आनंद झाला मला तुम्हाला बघून.
नाही, तुम्ही फोन केला, तुम्ही म्हणला
मग मी म्हणाल ते मिस्त्री खाली निघून आलतो इथे भेटा का
या म्हणल्यावर मग मी म्हणलं आता काय काय होईना बरं मावशी भेट घ्यायची म्हणलं.
नाही, मी सोडलो आशा सोडून दिली, येणार नाही म्हणलं, मला पण सांगायची कळणं झाली म्हणलं.
नाही नाही तसं नाही, एकदा येतो म्हणलं का किती पण वेळ लागू दे म्हणलं, येणार म्हणलं.
नाही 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 भारी झालं की आल्यासारखं तो तर समोर बघितलं बघितलं लय भारी होतं हो, आहे का नाही?
हम्म. हम्म. मग काय,
असं फोनवर बघितलेला आणि समोर बघितलेला असं लय भारी. असं मग तुम्ही आहो तर नक्की या कन्नडला पुन्हा जेवण बिवण करू.
होय होय, नेक्स्ट टाइम येतो.
हा
नेक्स्ट टाइम आवर्जून म्हणजे लवकर येतो.
आता माहित झालंय, आता इथं आलं का तुम्हाला फोन लावायचा आहे.
येतो ह्या मार्केट जाता ना तुम्ही केला का?
तुमचा नंबर सेव्ह केलाय आता मी. होय, तुमचा नंबर सेव्ह केलाय मी.
फोन केला पण नाश्ता बेटा केला असता, ती केला असता, काय हवं? हा चहा काय मोठी हो, बाप्पाला आज नाव मिळो. माझ्या माझ्या पोरला तीन पोरे खरोखर एकदा थोडे होते मला खरोखर.
आका कुठे गेली आका?
माझ्या पोराला तीन पोरे, मुलगा नाही, त्यांचं ऑपरेशन केलेलं नाही. तसे काय पोरगा पोरगी ह्याचं काय म्हणायचं नाही, देवाने आपण दिलेलं असते, ह्याचा आनंद मानायचा आहे का ना?
पोरी हेच लक्ष्मी म्हणायचं आपल्या.
मग काय
मला ते म्हणायचे समजा समजायचं नाही काय करते या.
पोरगा तर काय करतोय, पोरी तर काय करते नाही.
आता मला किती बघायला तेवढं तुम्हाला बघणार आहे हा. मी आता तुम्हाला बघितली आनंद.
शेवटी आपण हाय तोपर्यंत हातपाय चालते तोपर्यंत करावंच लागतंय.
होय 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 असं आहे. जर ह्या मार्गे आला तर चहा देऊन ठेवून गेला तर कसा
नाही, आता पुढच्या वेळेस येतो. ही रोड सांगलीच येतो म्हणला काय?
किती चहा की त्याला आलं. हा
सांगलीत येतो म्हणला होय.
नाही चहा पित नाही की आम्ही पण. नको चहा पित नाही.
ए मिस्त्री डब्यात ठेवून
नको नको मावशी, आव ही लय, आव मावशी नको नको मावशी, आव नको
लसी आहे बाबा. हा कुठे गेलं कुठे गेलं?
राहू द्या मावशी,
लसी घ्या.
नको नको,
आता हे आणलं की खायला, आता कशाला करू?
लसी घे द्या, लसी घ्या की.
आव नको, आ- आव आणलंय जेवण ह्या.
अहो घ्या की घ्या दोनला
काय करावं या मावशीला?
डोकं दुखतंय, नको लक्ष
लसी घ्या, लसी मला लसी पी घ्या दोन मिनिटं
आव नको मावशी, आव नको, तुम्ही एवढं आप असू द्या, तुम्ही एवढं आपुलकीनं म्हणताय.
घ्या की घ्या. अहो घ्या, असू द्या असू द्या असू द्या घ्या. मी आता ह्याच्यावर तुम्ही भेटणार नाही भेटणार दादा
नाही तसं कसं भेटणार ना, भेटणार तसं.
भेटणार पुन्हा आवर्जून, एकदा भेटलं का पुन्हा आवर्जून भेटणार.
काय येईल नाही सांगता येत नाही.
आम्ही आवर्जून येणार, तुम्हीच या आमच्या घरी.
मी एवढं दहा वेळा फोन केली म्हणता ना आलाच तुम्ही, माहित आहे मला.
नाही, तुम्हीच आटपाडीकडे आल्याकडे आमच्याकडे मुक्कामाला निवांत या, दोन चार दिवस मुक्कामाला निवांत या.
आता इथनं येचाल नाही येचाल, येऊया येऊया येऊन जाते द्या.
नको पोरासनी कार.
ए घ्या की घे की बाळा, जुनर बाळा, मला पैसे द्या मग, पप्पाला पैसे म्हणा.
की बाय.
हा.
हे रे धर, धर, धर. धर मला घे. दादा तुम्ही पण घ्या, घ्या की.
नाही नको नको, तु- तुम्ही घ्या, मी पैसे देतो, तुम्ही घ्या.
मी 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 घेतच नाही अगोदरच घेत नाही.
नाही प्या की दुस दुसरं प्या काय तर मग.
नाही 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 घेत नाही घेत नाही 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 काहीच नको.
नको बाद झाली लय.
काय?
बस हो. आम्ही नाही पित हो. तुम्हाला प्यायचं का लस्सी? तर चला मित्रांनो, झाली भेट, भारी वाटलं मावशी भेट घेऊन. तर असं मोठ्या लोकांच्या घरी कोण पण जातं, पण फॅनला भेटण्यात लय भारी मजा असते. आणि मावशी एवढा व्हिडिओ बघते त्या आणि काय बघ कळत नाही म्हणते त्या, नुसतं व्हिडिओ बघते. लय भारी वाटतं आपल्याला एवढं प्रेम देणारी माणसं हे असते का, लय भारी वाटतं.
नाही, काय काय?